नमस्कार, ऑल इंडिया न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी Nazir Mulani, all India news.
Dubey madam,
धन्यवाद अध्यक्ष महोदय. मी स्नेहा दुबे पंडित माननीय महामहिम राज्यपाल महोदयांच्या अभिभाषणाला समर्थन देण्यासाठी आणि त्यावर माझे मत मांडण्यासाठी उभी आहे.
ते राहू द्या,
अध्यक्ष महोदय, राज्यपाल अध्यक्ष महोदय, माननीय राज्यपाल महोदयांनी त्यांच्या अभिभाषणामध्ये महिलांच्या सक्षमीकरणाकरिता खूप साऱ्या योजना
त्यांचं संपू द्या थोडं, ते
महोदय
ते आमचे कधी बोलणार आहे?
अध्यक्ष महोदय, राज्यपालांच्या अभिभाषणामध्ये त्यांनी महिला सक्षमीकरणाच्या खूप योजनांचा उल्लेख केला आणि मला आज त्यांचं अभिनंदन करून आभार मानून मला एक मत मांडावंसं वाटतंय अध्यक्ष महोदय, की आपल्या महाराष्ट्र विधानसभेमध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी केवळ बावीस
कसं होईल?
अध्यक्ष कंटिन्यू दोन झाले,
ह्या महिला लोकप्रतिनिधी आहेत अध्यक्ष महोदय, आणि गेले साडेचार तास आपण इथे राज्यपालांच्या अभिभाषणावरती चर्चा करतोय, परंतु आत्ता कुठे एका महिलेला संधी मिळते आहे आणि त्यामुळे मी विनंती करते अध्यक्ष महोदय की महिलांना प्राधान्य नाही, किमान समान संधी तरी देण्यात यावी आणि मला आशा आहे की अशी संधी आपल्या ह्या लोकाभिमुख महाराष्ट्राच्या शासनामध्ये आणि या विधानसभेमध्ये महिलांना मिळेल.
त्याच्यामुळे म्हणलं होतं तिला नंतर कोण
अध्यक्ष महोदय, सन्माननीय राज्यपाल महोदयांनी त्यांच्या अभिभाषणामध्ये शासन सर्व समाज घटकांना सोबत घेऊन सर्वसमावेशक, प्रगतिशील, पुरोगामी व विकसित महाराष्ट्र घडवण्यासाठी काम करत आहे असं नमूद केलेलं आहे. शासन लोकाभिमुख होण्यासाठी अनेक उल्लेखनीय उपक्रम राबवत आहे, त्याबद्दल मी शासनाचे अभिनंदन करते व मनापासून आभार मानते.
हे झालं की त्यांना त्यांनी त्यांनी थोडी अडचण सांगितली, काही दवाखान्याचं काम हे झालं की देतो, हे झालं की देतो.
शासनाने नागपूर गोवा शक्तीपीठ द्रुतगती मार्गाचे बांधकाम हाती घेण्याचा निर्णय घेऊन त्याजोगे धार्मिक स्थळे आणि तीर्थस्थळे जोडण्याचा संकल्प केला आहे.
दवाखान्याची अडचण सांगितली.
अध्यक्ष महोदय, माझ्या वसई मतदारसंघामध्ये आणि बाजूच्या चार मतदारसंघांमध्ये तुंगारेश्वर, पाणजू बेट, वसई किल्ला, निर्मळ शंकराचार्याचं मंदिर, तलाव, अर्नाळ्याचा किल्ला, वाघोली जवळचा बौद्ध स्तूप, जीवदानी मंदिर, गणेशपुरी, वज्रेश्वरी, डहाणूची महा महालक्ष्मी मंदिर अशी अनेक धार्मिक स्थळे, धार्मिक तीर्थस्थळे आणि ऐतिहासिक स्थळे आहेत अध्यक्ष महोदय. ते करते आणि या रस्त्याच्या फक्त रस्ता करून चालणार नाही अध्यक्ष महोदय, कारण की वारंवार या रस्त्यावरती खड्डे होत आहेत. तर या रस्त्याचं कॉन्क्रिटीकरण करण्याआधी सॉइल स्टॅबिलायझेशन करणं सुद्धा महत्वाचं आहे. तर हा मुद्दा मी लक्षात आणून देते अध्यक्ष महोदय आणि मंत्री महोदयांना परत तुमच्या मार्फत विनंती करते की त्यांनी मध्यस्थी करून या प्रकरणामध्ये तोडगा काढावा. तसंच अध्यक्ष महोदय, माझ्या वसई मतदारसंघामध्ये गोखिवरा आणि माणिकपूर ह्या खूप रहदारीचे हे मार्ग आहेत आणि तिथे रस्ता अरुंद असल्यामुळे वाहतूक कोंडी, रोज वाहतूक कोंडी होते. तर इथे पूल असणं गरजेचं आहे अध्यक्ष महोदय. माणिकपूरला दोन्ही बाजूला रस्त्याच्या हेरिटेज इमारती असल्यामुळे तिथे रस्ता रुंदीकरण करता येत नाहीये, त्यामुळे तिथे पूल असणं खूप गरजेचं आहे अध्यक्ष महोदय. तसंच वसई तालुक्यामध्ये सेशन कोर्टाच्या इमारतीचं काम हे प्रलंबित आहे. दोन दिवसापूर्वीच या इमारतीसाठीच्या जमिनीचा प्रश्न सुटलेला आहे, त्या फायलीवर माननीय मुख्यमंत्र्यांची सही झालेली आहे. तर आता या जमिनीवरती लवकरात लवकर न्यायालयाची इमारत बांधून पूर्ण व्हावी आणि वसईतल्या लोकांना दिलासा देण्यात यावा अध्यक्ष महोदय. पुढचा विभाग आहे सार्वजनिक आरोग्य विभाग. पृष्ठ क्रमांक एक्क्याण्णव, बाब क्रमांक एकशे चौदा, पूरक मागणी आर एक. शासनाच्या आरोग्य विभागाने जून दोन हजार चौदा मध्ये वसईतील नवघर येथील प्राथमिक आरोग्य केंद्राचे शंभर खाटांच्या उपजिल्हा रुग्णालयामध्ये रूपांतर करण्यास मंजुरी दिलेली आहे. मात्र या रुग्णालयाच्या जागेची पुनर्मोजणी करण्याचा प्रस्ताव उपअधीक्षक भूमी अभिलेख वसई यांच्याकडे प्रलंबित असल्याने यावर अद्यापही काही कार्यवाही झालेली नाहीये. तर शासनाने यात लक्ष घालून लवकरात लवकर हे शंभर खाटांचं उपजिल्हा रुग्णालय वसईतल्या लोकांसाठी तिथे तयार करावं आणि वसईतल्या नागरिकांना दिलासा द्यावा अध्यक्ष महोदय. तसंच विरार येथे ग्रामीण रुग्णालयाचा प्रस्ताव प्रलंबित आहे. तीस खाटांच्या रुग्णालयासाठी सात तीन दोन हजार चोवीस रोजी चोवीस कोटी रुपये अंदाजपत्रकास मंजुरी मिळाली होती, परंतु नागरिकांच्या मागणीनुसार आणि तिथली वस्तुस्थिती पाहून तीस खाटांचं हे रुग्णालय अपुरं पडणार आहे व विरारच्या रुग्णालयामध्ये लांबून लांबून ग्रामीण भागातली लोक इलाजासाठी येतात. पूर्ण वसई तालुका, बाजूचा वाडा तालुका, पालघर तालुक्यामधलीही लोक तिथे येतात इलाजासाठी. तर त्यामुळे तिथे शंभर खाटांचं रुग्णालय व्हावं आणि तेही लवकरात लवकर त्याचं काम पूर्ण व्हावं अशी मागणी मी अध्यक्ष महोदय आपल्यामार्फत करते आहे. मला बोलण्याची संधी दिल्याबद्दल धन्यवाद.